इटलीमधील मिलान इथं काही दिवसांपूर्वी प्राडा कंपनीच्या वतीनं फॅशन शो झाला. त्यामध्ये कोल्हापुरी चप्पलचा वापर झाला, पण प्राडा कंपनीनं लेदर वेअर असा उल्लेख केला होता. त्याचे कोल्हापुरात तीव्र पडसाद उमटले. त्यानंतर प्राडा कंपनीच्या शिष्टमंडळानं आज कोल्हापूरला भेट देऊन कोल्हापुरी चप्पल निर्मितीचा इतिहास, गुणवत्ता, लोकप्रियता याबाबत माहिती घेतली. भविष्यात कोल्हापुरी चप्पल संबंधी अशी चूक होणार नाही, तसंच कोल्हापुरी चप्पलला जागतिक स्तरावर स्थान मिळवून देण्याची ग्वाही प्राडा कंपनीच्या प्रतिनिधींनी दिली.
इटलीत झालेल्या एका फॅशन शोमध्ये प्राडा कंपनीनं कोल्हापुरी चप्पलचा वापर केला, पण कोल्हापुरी चप्पल असा उल्लेख केला नाही. व्यापारी संकेतानुसार ही चुकीची बाब होती. त्यामुळं कृष्णराज mahadik यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन कोल्हापुरी चप्पलच्या लौकिकाला बाधा येऊ नये यासाठी राज्य सरकारनं पावलं उचलावीत अशी मागणी केली होती. तर Maharashtra Chamber of Commerce and इंडस्ट्रीजचे अध्यक्ष ललित गांधी यांनी प्राडा कंपनीशी ऑनलाईन संपर्क साधला होता. कोल्हापुरी चप्पलचा उल्लेख झाला नसल्यानं सोशल मीडियावर प्राडा कंपनीविरुद्ध तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. या पार्श्वभूमीवर प्राडा कंपनीचे चार वरिष्ठ अधिकारी आज Kolhapur दौऱ्यावर आले. त्यामध्ये पाओलो टिव्हरॉन, डॅनियल कोंटू, आंद्रिया पोलास्ट्रेली आणि रॉबर्टो पोलास्ट्रेली यांचा समावेश आहे. आज या पथकानं ललित गांधी यांच्या समवेत शुभम सातपुते, बाळू गवळी, अरुण सातपुते, सुनील लोकरे, बाळासाहेब गवळी यांच्या दुकानात आणि घरी भेट देऊन कोल्हापुरी चप्पल बनवण्याची प्रक्रिया जाणून घेतली. चामडं कमावण्यापासून ते चप्पल निर्मितीपर्यंतची सर्व प्रक्रिया या परदेशी पाहुण्यांनी समजून घेतली. तसंच संत रोहिदास चर्मकार मंडळाच्या कार्यालयाला भेट देऊन तिथल्या कामकाजाची माहिती घेतली. कोल्हापुरी चप्पलला जागतिक स्तरावर स्थान मिळवून द्यावं, तसंच परदेशात या चप्पल विक्रीतून मिळालेल्या नफ्यातील काही हिस्सा कोल्हापुरातील चप्पल कारागिरांच्या विकासासाठी द्यावा अशी मागणी ललित गांधी यांनी केली. त्याला प्राडा कंपनीच्या शिष्टमंडळानं तत्वतः मान्यता दिली आहे.
Kolhapur चपलासाठी आज एक फार अतिशय महत्त्वाची घडामोड आहे. जगातला एवढा मोठा ब्रँड थेट कोल्हापुरी चप्पल बघायला कारागिरांच्या घरापर्यंत, कोल्हापूरसारख्या शहरापर्यंत पोचत आहेत, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. या माध्यमातून कोल्हापुरी चप्पलला प्राडासारखा ब्रँड जोडल्यामुळं लक्झरी ब्रँडचं किंवा लक्झरी प्रोडक्टचं स्टेटस मिळालं आणि त्यामुळे जगातले अनेक वेगवेगळे ब्रँड आता कोल्हापुरी चप्पल बरोबर व्यवहार करण्यामध्ये उत्सुक झालेले आहेत आणि याचा मोठा फायदा आपल्या चप्पलाची बाजारपेठ विस्तारण्यास मदत होणार आहे. हे आम्ही मान्य करतो की हे कोल्हापुरी चप्पल आहे आणि या पुढच्या काळामध्ये ज्यावेळी कमर्शियल लॉन्च केलेलं नव्हतं, कमर्शियल लॉन्च करण्यापूर्वी हे जाहीरपणे सर्व माध्यमातून प्रसारित केलं जाईल की ही कोल्हापुरी चप्पल आहे, भारतीय कला आहे आणि याचे जे काही कायदे असतील भारतातले व ते जी आय टॅगिंगच्या संदर्भातले असतील, ते सर्व कायदे पाळले जातील असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
प्राडा कंपनीच्या शिष्टमंडळानं मेड इन इंडिया कोल्हापुरी प्रेरित संग्रह लॉन्च करण्याचा मानस व्यक्त केला. तसंच या कलेक्शनमध्ये जी आय टॅगचं पालन केलं जाईल असंही मान्य केलं. यावेळी शिवाजीराव पवार, दीपक खांडेकर, भूपाल शेटे यांच्यासह स्थानिक कारागीर आणि कोल्हापुरी चप्पलचे विक्रेते उपस्थित होते.